तर पहा आपण भाजी पण मस्त कापून घेतलेली आहे आता आणि आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपली मस्त अशी हटून झालेली आहे, हे बघा एकदम अशी चिकन भाजी हटून घेतलेली आपण.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
आणि आता सकाळी सकाळी मस्त आम्ही बसलेलो आहे आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर बघा किती मस्त पावसाचं असं वातावरण तयार झालंय आणि काल दोन दिवसापासून म्हणजे आता कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाऊस पडायला लागलेला आहे. दोन दिवसापासून सारखा पाऊस चालू झालेला आहे आणि अक्षय तृतीयापासून समजा पाऊस येतच राहतो. कोणी असं म्हणजे पहिल्या लोकांचं म्हणणं होतं का तेव्हापासून पाऊस सुरू होतो आणि खरं या वर्षी तेव्हापासूनच पाऊस चालू झालेला आहे. तर पूर्ण म्हणजे पावसाळ्यासारखं वातावरण तयार झालेलं आहे. तर आज मस्त आम्ही kardichi bhaji बनवणार आहे.
तर आता म्हणजे बाजारातून आम्ही kardichi bhaji आणली ती आणि पाऊस पडल्याच्या नंतर थोडंसं गार वातावरण मध्ये kardichi bhaji खायला एकदम मस्त राहती. आणि आता आम्ही मस्तपैकी kardichi bhaji हटून करणार आहे. तर तुम्ही शेवट लोक व्हिडिओ पहा.
तर चला आपण आता मस्त चूल पण पेटून घेतलेली आहे आणि कढई ठेवते मी त्याच्यावर आता.
आणि आपण आता कढई ठेवलेली, कढईमध्ये आपल्याला एवढे शेंगदाणे टाकायचे भाजायला.
तर कढई आपली चांगली तापली का मग आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे, तोपर्यंत करते ती भाजी. तर बा एकदम मस्त अशी आपली kardichi bhaji आहे आणि बाजारातून आणलेली आहे, एकदम ताजी ताजी आणि मावा काहीच नाही, कारण पावसाळ्यात जेव्हा आपण भाजी टाकतो का तेव्हा त्याच्यात मावा ते राहतो पावसाळ्यानी. तर हे बघा एकदम मस्त ताजी भाजी आपली आणि आपल्याला ती मस्त आता हातून भाजी करून घ्यायची. तर आपल्याला ही भाजी ना मस्त आता कापून घेणार आहे. तर अशी जोडून घ्यायची व्यवस्थित आणि याचे देठ पण एकदम भारी लागते, नुसता पानं पानं नाही घ्यायचे, देठ पण घ्यायचे त्यासोबत, एकदम हटून भारी लागते त्याचे देठ पण.
तर आता आपण कढईमध्ये शेंगदाणे टाकलेले आहे, आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे.
तर बघा हे बघा आपल्याला अशी भाजी मस्त कापून घ्यायची आणि देठ पण घ्यायचे. तर मी अशी भाजी कापून घेऊ राहिले आणि थोडी बारीक बारीक कापायची म्हणजे मग पटकन शिजते भाजी.
तर आता आपल्या आपल्या कढई
तर आपल्याला भरपूरच पाणी टाकून घ्यायचंय आणि जेवढं म्हणजे भाजी बसन तेवढं पाणी टाकून घ्यायचंय आपल्याला कढईमध्ये आणि पाणी चांगलं गरम करून घ्यायचंय.
भाजी चांगली शिजली पाहिजे त्याच्यामध्ये.
तर पहा आपण भाजी पण मस्त कापून घेतलेली आहे आता आणि आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपलं पाणी पण इकडं गरम झालेलं आहे. आपल्याला लगेच त्याच्यामध्ये ना भाजी टाकून द्यायची. तर भाजी एकदम म्हणजे चांगली आहे, असं मावा काही नाही, तरी आपण एकदम व्यवस्थित धुवून घेणार आहे
नाही नाही बोललो ना तुमचं का तुमचं बोललो ना.
आणि पूर्ण पाणी निथळून आणि भाजी आपल्याला शिजायला टाकून द्यायची
हा.
आणि चांगली अशी शिजून घ्यायची आपल्याला भाजी मस्त.
नाही नाही हो, तसं नाही हो काका.
आज काय ते त्या मळ्यातले जण होते.
तर आता आपण हे दोन चार लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे मोठ्याल्या आणि त्या सोलून घ्यायच्या आपल्याला लसूण.
आणि आपल्याला लसूण काही फोडणीला टाकायचा आहे आणि काही आपल्याला म्हणजे मसाल्यामध्ये टाकायचा आहे. तर फोडणीला लसूण जर टाकला ना भाजीची चव एकदम मस्त लागती, एकदम बदलती, एकदम असं मस्त भाजी लागती. तर मी शेंगदाण्याचे टरकल व्यवस्थित काढून घेऊ राहिले, कारण शेंगदाणे टरकल जर काढले ना तर मग भाजीचा कलर एकदम भारी येतो एकदम. तशी भाजी मग थोडीशी लालसर दिसती समजा टरकल जर असले तर, त्यासाठी मी पूर्ण काढून घेणार आहे आता.
ताटामध्ये मसाला काढून घेतलेला आहे आणि शेंगदाणे, लसूण, मिरच्या आणि मीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे बी टाकायचे. जिरे टाकले का भाजीचा चव एकदम मस्त येते.
नाही लागलंय ते.
तर आता ह्यो मसाला आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचा आहे मस्तपैकी. तर आता आपल्याला एकदम मिरची एकदम बारीक करून घ्यायची, मग शेंगदाणे टाकायचे. आणि आपण दोन्ही मिक्स मिरच्या घातलेल्या आहे, कारण की उन्हाळ्यात तिच्या हिरव्या मिरच्या तिखट नाही राहत ना, त्यासाठी आपल्याला मस्तपैकी तिखट भाजी करायची आहे.
किती झाले असे?
त्यासाठी थोड्या लाल आणि थोडे हिरव्या घातलेल्या आहे.
तर पहा आपण भाजी शिजायला टाकलेली होती आणि आपली भाजी पण आता शिजतच आलेली आहे, दोन मिनिटात शिजूनच जाईन आता. हे बघा थोडीशी बाकी आहे. तर तोपर्यंत कविताचा मसाला पण वाटून होईल. आणि लसूण घेतलेला आहे मी दोन तीन कांड्या फोडणीला, तर तो मी आता बारीक कापून घेऊ राहिले. तर आपण जेवढा जास्त लसूण घालू भाजीला तेवढे भाजीची चव एकदम भारी येते, एकदम मस्त लागती भाजी लसणानी.
तर आता आपण मसाला वाटून घेतलेला आहे मस्तपैकी आणि आपल्याला पाटा धुवून घ्यायचा आहे.
पैसे
म्हणजे शेंगदाण्याचं राहतं ना पाटा, तर मस्तपैकी असं धुवून घ्यायचा आणि एका ताटामध्ये पैसे पाणी टाकून द्यायचं.
होय माझ्याकडे दो, दोन चार पैसे पाय.
तर आता आपल्याला चांगलं मस्त पाटा धुवून घ्यायचा आहे आणि पाट्यात पाट्यावरचं पाणी सगळं ताटात काढून घ्यायचं. आणि भाजी पण आपली शिजली असेल आता तिकडं, तर हटव भाजी मस्त लागते खायला.
पहिली एखादी काडी घ्या. तर आपली भाजी पण एकदम मस्त शिजलेली आहे आणि कविताना पण एकदम भारी असा मस्त बारीक मसाला वाटून घेतलेला आहे. आणि हे बघा एकदम अशी मस्त भाजी आपली शिजलेली आहे, त्याचे देठ पण पूर्ण शिजलेले आहे. आणि आपल्याला हे पाणी ना पूर्ण काढून टाकायचं आहे आता. तर मी एका छोट्या पातेल्यात ते पाणी काढून घेते. आणि कोणी कोणी समजा म्हणजे करडीची भाजी किंवा वेगळी भाजी समजा जी आपण पालकाची हटून भाजी करतो, तर कोणी कोणी हे पाणी पण टाकतं त्याच्यात. तर आपण हे पाणी नाही टाकणार, आंबट चुक्याची करतो, अशी हटून अलग अलग प्रकारच्या भाज्या करीत राहतो. तर मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आता. आणि मी आता ही भाजी एका पातेल्यात दुसऱ्या पातेल्यात काढून घेणार आहे.
आणि कढई परत ठेवून दिलेली चुलीवर आणि मी त्यात ते थोडंसं पाणी टाकणार आहे. आपल्याला भाजीसाठी पाणी गरम करून घ्यायचंय. तर आपण पाणी बी आता गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपलं पाणी पण गरम करून होईल. आणि तोपर्यंत मी आता भाजी ना एकदम मस्त हटून घेणार आहे एक पातेल्यामध्ये. तर चमचा घेतलेला आहे मी भाजीचा आणि त्यांनी एकदम मस्त आपली भाजी हटून घेणार आहे. आणि जे थोडंसं पाणी राहिलेलं आहे का ते पण काढून टाकणार आहे मी. म्हणजे आपल्याला जे आपण भाजी शिजवायला पाणी घेतलेलं आहे त्याच्यातलं थोडंसं पण पाणी आपल्याला ठेवायचं नाहीये, ते पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर हे बघा एकदम अशी आपल्याला भाजी हटून घ्यायची व्यवस्थित. पूर्ण जोपर्यंत आपले देठ आणि ते पूर्ण त्याच्यात अशी विरघळून जात नाही तोपर्यंत आपल्याला भाजी हटून घ्यायची आहे. मग एकदम मस्त अशी मिक्स भाजी एकदम भारी लागती. तर भाजी पण आपली मस्त अशी हटून झालेली आहे. बघा एकदम अशी चिकन भाजी हटून घेतलेली आपण. कोणी कोणी मिक्सर मधून पण काढतं पण मग त्याची चव एवढी अशी खास लागत नाही. आपण समजा इकडं गावरान पद्धतीची अशीच भाजी करतो, गावाकडची अशीच पद्धत राहते, चमच्यानंच हटून घेत राहतो. कोणी कोणी करतं मिक्सरमध्ये एकदम बारीक होती पण मग त्याचा आरक सगळा निघून जातो, त्यामुळे ती एवढी खास लागत नाही. आणि आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे थोडंसं डाळीचं पीठ. तर डाळीच्या पिठाने ना भाजीची चव एकदम भारी लागती आणि भाजी घट्ट पण होती. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
कोणी कोणी बाजरीचं पीठ पण टाकीत, म्हणजे ज्याला जसं आवडत तसं. तर आमता आम्हाला म्हणजे डाळीचं पीठ घालूनच हॉटेल भाजी आवडती.
हा कोणी टाकतं
तर आता आम्ही डाळीचं पीठच घालत होतो हॉटेल भाजीला. कोणी बाजरीचं पीठ घालते.
आपल्या आईने बाजूचंच पीठ घालायचं पहिल्यांदा.
हा, बाजरीचं पीठ घालायचं.
तर भाजी एकदम मस्त हटून घेतलेली आहे. आणि जो आपला मसाला आपण वाटून घेतलेला होता का तो पण आपल्या याच्यात मिक्स करायचा आहे.
तिकडे त्या घे.
पण त्याच्या आधी मी ना पाणी आपलं गरम भरपूर झालेलं आहे तर मी ते पाणी पूर्ण काढून घेणार आहे एकदा याच्यात. तर आपली कढई पण आता तापलेली आहे आणि मी आता त्याच्यात तेल टाकून घेणार आहे. तेल गरम होईपर्यंत आपल्याला आहे ना आपण जो मसाला कविताना मस्त मसाला वाटून घेतलेला आहे ना तो आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करून द्यायचा आहे.
डिस्को.
तर सगळं मसाला ते आपल्याला एकदम भारी असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण मीठ मिरची सगळं लसूण ते याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि थोड्याशा लाल मिरच्या घातल्या त्यामुळे थोडासा लालसर कलर कलर येणारच आहे आता भाजीला. आणि थोडंसं पाणी मिक्स करून घेते. आणि आपल्याला जेवढं रसा बनवायचा किंवा ते आपण खालीच पातेल्यातच हे करून घ्यायचं. एकदा फोडणी टाकल्याच्या नंतर मग त्याची थोडीशी चव अशी बिघडल्या जाते, त्यामुळे आपण जेवढं पाणी टाकणार आपण तेवढं खालीच टाकून घेणार आहे.
तर आपलं तेल पण आता तापलेलं आहे आणि आपण जो लसूण बारीक करून घेतलेला होता ना तो आपल्याला आता कढईमध्ये टाकून द्यायचा आहे. तर आपला लसूण पण एकदम मस्त लाल झालेला आहे आणि आपल्याला त्यात टाकायचे जिरे. आता जिऱ्याची फोडणी द्यायची आपल्याला भाजीला मस्त. आणि आपण जो मसाला सगळा एकत्र करून घेतलेला होता तो आपल्याला लगेच टाकून द्यायचा आहे. तर बघा मी आता पूर्ण आपला मसाला टाकून दिलेला आहे जेवढा आपण बनवून घेतलेला होता. आणि चांगलं पाच एक मिनिटं शिजून द्यायचे आपल्याला.
तर आता आपली मस्तपैकी kardichi bhaji एकदम तयार झालेली आहे, हटियो भाजी.
आणि kardichi bhaji एकदम भारी लागते. हाटीव कोरडी पण करतो आपण, कोरडी भाजी पण एकदमच भारी लागती, पण हाटीव भाजी ना कशी एकदम भारी लागती. आणि आपण अलग प्रकारच्या म्हणजे भाज्या करत राहतो, पालकाची करतो हाटीव भाजी किंवा आंबट चुक्याची करतो, त्या पण एकदम भारी लागत्या. आणि अशी भाजी एकदम तुम्ही करून बघा. पावसाळ्यात आता इथून पुढे सुरूच होणार आहे kardichi bhaji यायला. म्हणजे आपण बी आता लवच वावरामध्ये म्हणा तेव्हापासून तर खायला एकदमच चालू होईल. पण आता बी थोडंसं पावसाचं वातावरण तयार झालं होतं आणि काल काकांनी मस्तपैकी अशी बाजारातून ताजी ताजी भाजी आणलेली होती. तर एकदम असं ह्या पावसाळ्याच्या दिवसात कसं राहतं, एकदम बाजरीची भाकर आणि kardichi bhaji जर असली ना तर एकदम मस्त असं जेवण होतं. तर आज पण आमचं तसंच होणार आहे. आम्हाला तर असं वाटायला लागलेलं आहे आताच पावसाळा चालू झालेला आहे, कारण जास्त करून पावसाळ्यातच अशी भाजी आपल्याला खायला भेटते. तर तुम्ही पण अशी भाजी म्हणजे करून बघा, खाऊन बघा, एकदम भारी लागती आणि आपल्या शरीरासाठी पण एकदम भारी राहते ती. त्याच्यात भरपूर असे जीवनसत्व राहते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. उकळी आली आपल्या भाजीला आणि आता सगळेजण बसलेले जेवणासाठी. आता भरपूर टाइम पण झालेला आहे, पोरांचा जेवणाचा पण टाइम झालेला आहे. तर चला म्हणा सगळेजण जेवायला. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.